नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 1 मराठी माध्यम या पुस्तकातील मराठी बालभारती इयत्ता तिसरी या विषयातील धडा नंबर 2 वासाची किंमत पान नंबर आहे 3 याचा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण एक गोष्ट अभ्यासणार आहोत. चला तर पाहू कोणती गोष्ट आहे ती. तर एक तुमच्यासारखीच मुलगी असते. ती मुलगी किती हुशार आहे, तिने एखादा प्रसंग कशा पद्धतीने हाताळला ते या धड्यामध्ये सांगितलेले आहे. तर तुमच्याच वयाची एक मुलगी असते, ती अतिशय हुशार असते, शाळेत देखील हुशार असते आणि आईवडील तिचे बाजारात भाजी विकत असतात. तर ती नेहमी बाजारात जात असते, त्यांच्याबरोबर त्यांना मदत करत असते. एके दिवशी आईबाबांच्या बरोबर ती बाजारात गेली असताना काय प्रकार घडला ते आपण पाहू. धडा आहे वासाची किंमत. चला तर त्याचे वाचन करू. कुंदापूरजवळच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती. भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळेच तिच्यावर खुश असायचे. रविवारी कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आईबाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. या ठिकाणी दिसत आहे गाडीतून आईबाबांच्या बरोबर ती बाजारात भाजी विकायला जात आहे. ही सर्वसाधारण तुमच्याच वयाची मुलगी आहे. तिचे नाव आहे शिवानी. ती खूप हुशार चतुर आहे. सर्व बाजारातील गावातील माणसे तिला ओळखायची. ती हुशार असल्यामुळेच तिच्यावर सर्वजण खुश असायचे. तसेच ती सर्वांना जीव लावायची. येथे शिवानीचे चित्र दिसत आहे. इथे चित्र दिलेलं आहे. चित्रामध्ये बैलगाडीतून तिचे आई बाबा शिवानी या बैलगाडीतून भाजी विकण्यासाठी कुंदापूरच्या आठवडी बाजाराला निघालेले आहेत. पुढे वाचू. शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची आणि अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग असायचा. तर शिवानी ही बाजारात आईबाबांबरोबर गेल्यानंतर त्यांना हिशोब करायला मदत करायची आणि अधूनमधून ती इकडे तिकडे बाजारात फिरून यायची, कारण तिला भजी आणि भेळसुद्धा खायला आवडत होते. त्यामुळे ती बाजारात फिरायला जायची.
इथे मिठाईचे दुकान आहे. एका रविवारी अशीच फिरत फिरत शिवानी बाजारातल्या मिठाईच्या दुकानात आली आणि मिठाई पाहत ती सहज उभी होती. इथे मिठाईचं दुकान दिसत आहे पहा, आणि सर्वजण मिठाई घेत आहेत. मग सर्व मिठाई बघत ती बघू लागली, कोणकोणत्या प्रकारची मिठाई केलेली आहे, लाडू, बर्फ्या, कुंदा, पेढे वगैरे काय काय ती पाहत होती. तर त्यानंतर हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावरून उठून शिवानीकडे आला. तर मिठाईकडे पाहत असलेली शिवानीला त्या हलवाईने पाहिले आणि तो गल्ल्यावरून बाहेर आला आणि तिला म्हणू लागला, ए मुली, चल पैसे काढ. तो तिला म्हणायला लागला, पैसे काढ. तिला आश्चर्य वाटले शिवानीला. ती म्हणाली, कशाचे पैसे? तो मगापासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे. तो म्हणतो, माझ्या मिठाईचा वास घेतेस ना त्याचे पैसे काढ. अहो पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय वासाचे पैसे द्यायचे? तर आपल्याला आपण मिठाईच्या दुकानात गेल्यानंतर वेगवेगळ्या मिठाईचे वास येतात, तशा प्रकारे सगळीकडे वास दरवळला होता. तर तो मिठाईवाला तिच्याकडे पैसे मागू लागला. पैसे दिलेच पाहिजेत म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली. तो जमू लागला. काय माणूस आहे हा, ती मनातल्या मनात म्हणू लागली. नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. तिथे एक माणूस होता, तो म्हणू लागला, वासाचे पैसे खुळाच दिसतोय. असे वेगवेगळ्या प्रकारे प्रतिक्रिया लोक तिथले मांडू लागले, कारण तो हलवाई मुळातच चांगला माणूस नाही हे सर्वांना माहीत होते. त्यामुळे ते अशी प्रतिक्रिया देऊ लागले. शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते, असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आईबाबांकडे निघाली. तर बघ्यांची गर्दी तिथे वाढली होती. त्या गर्दीतून वाट काढून ती आईबाबांकडे निघाली, कारण तिला काहीतरी सुचले होते, काहीतरी कल्पना सुचली होती. मग ती आईला म्हणू लागली, आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशाची थैली दे गं मला. ती आईकडे भाजी विकलेली पैशाची थैली मागू लागली. आई म्हणाली, का गं, काय झालं, कशाला पाहिजे? आई विचारू लागली, काय झालं तुला, कशाला पाहिजेत पैसे? ती म्हणाली, अगं आई, ती एक गंमतच आहे, तू पण चल. ती आईला म्हणाली, एक गंमत आहे, तू चल माझ्याबरोबर. चिल्लर पैशाची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. मग चिल्लर पैशाची पिशवी घेऊन ती त्या दुकानापाशी आली. मग अशी गर्दी तशीच होती. ती वाट काढत आत गेली. हातातली चिल्लरची पिशवी शिवाने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळू खुळू आवाज आला. गर्दीतील लोक शांत होऊन ऐकत होते. तर तिने हातात पिशवी घेतली होती, ती खुळ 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 अशी तीन वेळा वाजवली. सर्वजण तिच्याकडेच बघत होते. गर्दी एकदम शांत होती, त्यामुळे चिल्लरचा आवाज येत होता.
मिळाले पैसे? कसले पैसे? कुठले पैसे? ती म्हणत होती, पैसे मिळाले का? तर हलवाई म्हणतो, कसले पैसे, कुठे मिळाले? असं तो प्रतिक्रिया देऊ लागला. अहो, तुमच्याकडून मी काय घेतलं? मिठाईचा वास. मग त्याची किंमत काय असणार? पैशाचा आवाज, बरोबर की नाही? मग
शिवानी होती खूप चतुर.
शिवानी खूप हुशार होती. ती काय म्हणाली, मी तुमचा मिठाई तर काय खाल्ली नाही, वासच घेतला. मग त्या वासाची किंमत काय असणार आहे? पैसे तर नसणार आहे, पैशाचा आवाजच त्याची किंमत असणार आहे, बरोबर ना? बरोबर, गर्दीत लोक म्हणाले. आता हलवायचा चेहरा पाण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र ऐटीत पैशाची पिशवी घेऊन आईसोबत निघाली. सर्वजण लोक तिला साथ देऊ लागले. हो हो, तुझं बरोबर आहे. आणि मग असे म्हणण्याचा हलवायचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. आणि ती गर्दीतून वाट काढून पैशाची पिशवी घेऊन ऐटीत आईसोबत निघाली.
कारण तिने काही चुकीचं काम केलेलं नव्हतं. हलवायला बरोबर उत्तर दिलं होतं.
समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने कोणत्याही प्रसंगात तुम्ही हुशारीने, चतुराईने वागलात तर त्या प्रसंगाला तुम्हाला तोंड देता येते. तर बालमित्रांनो, हा धडा संपूर्ण तुम्ही वाचायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. समजलं?